सराईत गुन्हेगाराला खाकीचा दणका. विजापूर नाका पोलिसांनी 3 तासात ठोकल्या बेड्या. 20 दिवसापूर्वी जेलमधून सुटलेला कल्याण आणि नवी मुंबईचा सराईत गुन्हेगार शनिवारी किंवा रविवारी सोलापुरात यायचा आणि बंद घराची रेकी करून भरदिवसा घरफोडी करून तो पसार व्हायचा. एकाच दिवशी सुमारे 4 ते 5 घरे फोडणाऱ्या या आरोपीला पोलिसांच्या तिसऱ्या नजरेने हेरलेच आणि हा आरोपी विजापूर नाका डीबी पथकाच्या जाळ्यात अडकला. सॅमसन रुबियन डॅनियल, वय 25, राहणं बेतुरकरपाडा, quality company, Daniel house, room number 5, Kalyan पश्चिम, जिल्हा ठाणे. या सराईत गुन्हेगाराला पोलिसांनी 3 तासात अटक करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीतील दाखल असलेल्या घरफोडीच्या घटनास्थळावरील CCTV फुटेजच्या साहाय्याने व तांत्रिक माहितीच्या आधारे सोलापूर रेल्वे स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली साई पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड आणि त्यांच्या पथकाने सोलापूर रेल्वे स्टेशन येथे सापळा रचून सराईत गुन्हेगार सॅमसंग डॅनियल याला मोठ्या शिताफीने अटक केली आहे व त्याच्याकडून 27,680 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चोरीचे 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. चौकट हातावरील टॅटूमुळे चोरीचा लागला छडा. शहरात विविध ठिकाणी चालत फिरून घरफोडी करणारा सॅमसन डॅनियल CCTVत कैद झाला होता. वेशभूषा बदलून घरफोडी करायचा. दुसऱ्या घरफोडीवेळी त्यांनी जीन्स आणि टी शर्ट परिधान केले होते. त्यावेळी चोरट्याच्या हातावर टॅटू असल्याचे दिसून आले. मुंबई व पुणे येथे सेवा बजावून सोलापुरात नव्यानेच नियुक्त झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी तपासाची सूत्रे फिरवीत चोरट्याच्या हातावरील टॅटू मुंबईकडील असल्याचा संशय असल्याने मुंबई व कल्याण येथे या आरोपीचे रेकॉर्ड तपासले, तेव्हा वरील आरोपी हा कल्याण, नवी मुंबई, जळगाव येथील सराईत गुन्हेगार असल्याचे निष्पन्न झाले व 20 दिवसापूर्वी जेलमधून सुटून आल्याने रेकॉर्डवरील फोटोच्या साहाय्याने व टॅटूमुळे या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आले.